हॅलो.
हां, हॅलो.
हां, भाईसाहेब जाधव बोलतोय, बहुजन युथ पॅंथर राष्ट्रीय अध्यक्ष बोलतोय. आपल्याकडे एका महिलेवरती वार झाले होते आणि ती महिला आता तिकडे आपल्याकडे आलेली आहे पोलीस स्टेशनला.
हो हो हो.
हां, त्या संदर्भात आपण काय म्हणजे काय कारवाई केली?
तर तो गुन्हा दाखल केला आहे, आमचा तपास चालू आहे.
बरं, आपण तिथले PI आहात ना, आपण वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहात ना पोलीस स्टेशनचे?
हो हो हो, बरोबर बरोबर. तपास माझ्याकडेच आहे.
बरं, आणि ते आरोपी कोण आहे त्यांच्यावरती काय आहे, त्यांना उचलण्याचं काय?
आहे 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 आहे, वर्कआउट चालू आहे. आम्ही 307 लागवलं आहे.
बरं, वर्कआउट करा. मला गुन्ह्याची माहिती मिळाली, तिथे का आपले पण कार्यकर्ते आहेत तिथे स्थानिक कार्यकर्ते, परंतु काही जरी झालं एखाद्या महिलेवरती एखाद्या भगिनीवरती हात उचलला गेलेला आणि त्यांनी साल्यानी वार केलेले आहेत त्याच्यावर.
वर्कआउट करतो आम्ही.
तर वर्कआउट करा, परंतु त्यांना लवकरात लवकर 24 तासाच्या आतमध्ये त्यांना अटक करा, कारण फार भयंकर प्रकरण आहे.
हो हो. हो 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 हो.
माझ्याकडे त्या विषयाचे फोटोसुद्धा आता आलेले आहेत.
हो हो.
तर त्यामुळे जरा देखील गाफील न राहता प्रशासनाने त्यांच्या मुसक्या आवळण्याचं आता काम करावं. आता
हो हो हो, ठीक.
आम्ही आपल्याकडून अपेक्षा ठेवतोय.
हो हो, ठीक. धन्यवाद.